आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी कुंदन पाटील, जिल्हाध्यक्ष विश्व हिंदू परिषद कोल्हापूर. विशाळगड या विषयावरून राज्यातच तर राज्यात नव्हे तर देशभरात वातावरण तापले आहे. विविध प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसारित होत आहेत त्याच्यामध्ये किती तथ्य आहे आणि विशाळगडाचं सत्य काय हे लोकांच्या पुढे आण आणण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ मी बनवतोय. तर माझी सर्वांना विनंती आहे, संपूर्ण कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतरच मी ही माहिती तुम्हाला देतोय. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत याची सत्यता पोचावी म्हणून आपण हा व्हिडिओ शेअर करावा आणि लाईक करावा. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की विशाळगडावरती नेमकी घरांची संख्या किती आहे आणि अनधिकृत जी काय बांधकाम आहे त्याची संख्या किती आहे, गडावरती लोकसंख्या किती आहे, ती कुठल्या सालात किती होती किंवा घरांची संख्या कुठल्या सालात किती होती आणि आता सद्य परिस्थिती काय आहे. तर मला कालच योगायोगाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जे निवेदन दिलं होतं आपण त्यांना त्या त्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडून अहवाल आला. त्या अहवालामध्ये त्यांनी असं म्हटलंय की एकोणीसशे पंच्याऐंशी साली फक्त अठ्ठेचाळीस घरं तिथे होती. माझ्याकडे अतिक्रमणची डायरी आहे, त्या अतिक्रमणच्या डायरीमध्ये एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी सोळा अतिक्रमण आहेत असं हे केलेलं आहे. म्हणजे आपण असं समजू की पंच्याऐंशी सालापर्यंत अठ्ठेचाळीसच बांधकामं विशाळगडावरती होती आणि त्या अठ्ठेचाळीसमधली सोळा अतिक्रमणं होती. म्हणजे किती अतिक्रमण छोट्या स्तरावरती होतं हे आपण समजून घेऊ शकता. त्यानंतर अठ्ठ्याऐंशीला चौऱ्याहत्तर झाली, त्र्याण्णवला ब्याण्णव झाली, पंच्याण्णवला चौऱ्याऐंशी झाली, सत्त्याण्णवला एकशे सोळा झाली. इथे लक्षणीय वाढ झाली. त्यानंतर पुन्हा दोन हजार दोन साली एकशे तीस झाली, दोन हजार चार साली एकशे अठ्ठावन्न झाली, दोन हजार नऊ साली ती एकशे त्र्याहत्तर झाली, दो दोन हजार बारा साली एकशे एकोणनव्वद झाली, दोन हजार सोळा साली ती संख्या एकशे पंच्याण्णव झाली, दोन हजार एकोणीस साली दोनशे सोळा, म्हणजे या ठिकाणी परत एकवीस नी घरांची संख्या वाढली. हे मी फक्त घरांच्या बाबतीमध्ये बोलतोय, ह्याच्यामध्ये कोणतेही दुकान किंवा शेड जनावरांच्यासाठी केलेलं याचा याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. त्यांनी अहवालामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे राहत्या घरांची संख्या, आणि ही संख्या दोन हजार तेवीस साली दोनशे पंचावन्न झाली. म्हणजे ज्यावेळी हा अनधिकृत बांध बांधकामाचा विषय ऐरणीवरती आला विशाळगडावरच्या, त्यावेळी एकूण संख्या घरांची दोनशे पंचावन्न असं आपल्याला लेखी उत्तरात दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या सालामध्ये एकोणचाळीस राहत्या घरांची संख्या वाढली.
तर ही सातत्यानं संख्या वाढत होती. आता ही दोनशे पंचावन्नच्या दोनशे पंचावन्न अनधिकृत आहे का? नाही. याच्यामध्ये गावठाण विशाळगडावरती आहे, ते अधिकृत आहे. ते सोडून जे काही प्रशासनानं अनधिकृत ठरवलेले आहेत. तर मला मूळ उद्देश हा ही संख्या सांगण्याचा असा आहे की याच्यामध्ये ही सातत्यानं संख्या वाढत गेली. म्हणजे कुठली संख्या वाढत गेली तर ती अनधिकृत बांधकामांचीच संख्या वाढत गेली. याच्यामध्ये प्रामुख्याने लक्षात घेण्यासारखा अजून एक विषय आहे. विशाळगडावरची लोकसंख्या किती तर पाचशे अठ्ठ्याऐंशी आणि घरांची संख्या किती तर दोनशे पंचावन्न. आता याच्यातल्या लहान मुलांची संख्या किती तर चौऱ्याऐंशी. तर लहान मुलं जी काही लोकसंख्या आहे त्या एकूण लोकसंख्येतनं जर लहान मुलांची संख्या जर वजा जाता जी लोकसंख्या काढली तर पाचशे चार अशी इतकी लोकसंख्या येते. आणि या पाचशे चार लोकांना राहण्यासाठी घरांची संख्या किती आहे तर दोनशे पंचावन्न. म्हणजे हे एकमेव महाराष्ट्राच्या पाठीवरचं असं गाव असेल की ज्या गावामध्ये एका घरामध्ये दोन लोक राहत आहेत आणि तेही एका विशिष्ट समाजाचे. हे आश्चर्यचकित करणारं गणित आहे. त्यानंतर आपण मतदार यादी बरोबर अतिक्रमणधारकांची जी यादी याच्यामध्ये दिलेली आहे त्याची तुलना केली तर त्या तुलनेमध्ये आपल्याला असं लक्षात आलं की विशाळगडावरती अतिक्रमणांची संख्या एकशे छत्तीस, त्याच्यामधील पासष्ट मूळ विशाळगडावरचे अतिक्रमणधारक आहेत, आठ गजापूरमधले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी हा उहापोह झाला, जे काही फोडाफोडी झाली वगैरे म्हणताय ते पण काही सगळेच्या सगळे निष्पाप आहेत असे नाही, तेही या पापाचे धनी आहेत. तर आठ लोक गजापूरमधले आहेत. एकशे छत्तीस मधून पासष्ट आणि आठ गेले म्हणजे साधारणतः त्र्याहत्तर संख्या गेली, तर उर्वरित संख्या ही कोण आहेत हा प्रश्न का नाही येत आहे? जे लोक धाय मोकलून रडतायत आमच्यावरती अन्याय झाला, इतके वर्ष त्यांनी म्हणजे आपल्याला शिवप्रेमींना गडप्रेमींना विशाळगडावरती सातत्यानं आंदोलन करायला लावलं, मग नेमकं याच्यामध्ये अन्याय कोणावरती झाला? अन्याय खऱ्या अर्थानं झाला तो गडावरती झाला. गड सोडून या सगळ्या विषयाची समाज माध्यमामध्ये प्रसार माध्यमामध्ये चर्चा होते, तर या संख्येचा उहापोह कुठेही होताना दिसत नाही. नेमकं सत्य काय आहे तर सत्य हे आहे की अनधिकृत बांधकामं सातत्यानं वाढत गेली, याला कुठेही आळा बसला नाही, म्हणून लो लोकांच्या मध्ये जन आक्रोश होता. आणि तो जन आक्रोश का उफाळला तर गडावरती जे लोक गेले होते प्राथमिक स्वरूपामध्ये दहा लोक, त्या लोकांच्यावरती ज्यावेळी हल्ला झाला, तुम्ही व्हिडिओ काढून बघा, चौदा तारखेला सकाळी प्रसार माध्यमामध्ये आलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला तलवार घेऊन दर्ग्याच्या दिशेने जाताना दिसते आणि परत हेच लोक म्हणतात आमच्यावर अन्याय झाला. मी असं म्हणत नाही की त्या ठिकाणी काही फोडाफोडी झाली नाही. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे गजापूरमध्ये बेचाळीस घरं फोडली गेली, त्यामध्ये सतरा फोर व्हीलर आणि एकोणतीस टू व्हीलर फोडल्या गेलेत, हा प्रशासनाचा अहवाल सांगतोय. तर गजापूरमध्ये जी मस्जिद फोडली गेली, मी प्रशासनाकडे ही मागणी करतोय की ती मस्जिद तरी अधिकृत होती का?
की ज्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल होतोय आणि ज्याच्या भांडवल करून आता राजकारण जे पेटलेलं आहे, माझं राजकारण्यांच्या बद्दल काही मत नाही, त्यांनी त्यांचा त्यांचा उद्योग चालवावा, पण सामान्य जनतेला हे कळणं गरजेचं आहे की ह्याच्यामध्ये अधिकृत आणि अनधिकृत काय होतं, विशाळगड काय होता, तर विशाळगडावरचं संख्यागणित हे सांगताय. त्यामुळं माझं सर्व समाजाला आव्हान आहे की याच्यामध्ये कोणावरती अन्याय झालाय म्हणून त्यांनी काही रडायची गरज नाही. गजापूरमधून आठ लोकांचं त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहे, मग विशाळगडावरच्या पासष्ट लोकांचं राहू दे, गजापूरमधल्या आठ लोकांनी का अनधिकृत बांधकाम हटवलं नाही, त्यांचा काय अधिकार होता त्या ठिकाणी जाऊन? एक मा आपण एक समजू शकतो, एक ह्युमन बिईंग माणूस म्हणून आपण एक समजू शकतो की त्यांच्याकडे उत्पन्नाचं साधन दुसरं कुठलं नाही, ठीक आहे, आपण या विषयावरती काही लोकांच्या डोक्यामध्ये हा विषय असेल, पण मग ज्यावेळी तुमच्याकडे उत्पन्नाचं साधन आहे तर तुम्ही अनधिकृत बांधकामं तीन तीन मजली बांधाल का? आरसीसी तीन तीन मजली बांधकामं त्याच्यामध्ये आहेत, मग ही कशी बांधली गेली? मग तुम्हाला उपजीविकेचं साधन म्हणून जर तुम्ही याच्यामध्ये या विशाळगडावरच्या जे काही पर्यटक आहेत किंवा त्या ठिकाणच्या गोष्टीकडे पाहता तर मग तीन मजली अनधिकृत बांधकामं बांधण्यामागचा तुमचा उद्देश काय काय होता? गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनानं याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या पशुबळी दिला जात होता, यांच्यावरती कोणतीही आजपर्यंत कारवाई झाली नाही. कोणतंही रजिस्ट नोंदणी न करता त्या ठिकाणी लॉजिंग चालवले जात होते. म्हणजे आपल्याला जर इथे गडावरून खाली आलो आणि आपण आपल्याला कुठलेही लायसन घेऊन जर काम करायचं असेल, लॉजिंग चालवायचं असेल तर आपल्याला पोलिसांची परवानगी काढायला लागते, त्याच्या ज्या विहित ज्या नोंदण्या आहेत त्या कराव्या लागतात. मला सर्वांना आणखीन एक ह्यातली गोष्ट सांगायची आहे की जे बांधकाम आपण गडाच्या खाली जे शंभर रुपयाला करू शकतोय त्याचा गडावरती बांधकामाचा खर्च आहे तीनशे रुपये. मग इतका मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्या अर्थव्यवस्थेचा व्याप्ती होती आणि या लोकांनी पिढ्यानपिढ्या भरपूर पैसे कमवून बसलेले आहेत, बेकायदेशीररित्या जमिनीवरती कब्जा करून केलेले आहे, याच्यावरती कुठेही प्रशासन कारवाई करत नाही. तर आमची प्रशासनाकडे आम्ही काल मागणी केलेली आहे, या शासकीय जमिनीवरती बेकायदेशीर कब्जा करणे, त्याच्यावरती दमदाटीने बांध बांधकामं करणे, त्यानंतर सार्वजनिक स्वास्थ्याला धोका अपाय होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी कृत्य करणे, बेकायदेशीररित्या पशुबळी देणे, त्यानंतर या ठिकाणी बेकायदेशीर लॉजिंग चालवणे आणि प्रशासनाची फसवणूक, खोटी कागदपत्रे सादर करून प्रशासनाची फसवणूक करून ज्या जनसुविधा आहेत त्यांचा लाभ घेणे या अनुषंगाने आणि कोल्हापूरमधलं लॉ अँड ऑर्डर बिघडेल अशा पद्धतीचं वातावरण बनवणे या अनुषंगाने तात्काळ कारवाई होणे गरजेचं आहे.
ठीक आहे, बेचाळीस लोकांच्या घरामध्ये काही लोक घुसले, त्यांनी फोडलं, तर त्याही लोकांनी म्हणजे ज्यांनी फोडलं त्यांनी असं करायला नाही पाहिजे होतं, असं लोकांच्या मनामध्ये जो काही संभ्रम आहे तर तो दूर करत असताना मला अजून एक सांगायचं आहे की सातत्यानं हे लोक अतिक्रमण करतायत आणि परत आपल्या लोकांनी काहीतरी अग्रेसिव्ह रिॲक्शन दिली देऊ नये अशी आमची सगळ्यांना विनंती होती. आम्ही असं जाहीर आव्हान केलं होतं. काही लोकांनी काही जुने रेफरन्स घेऊन जर ह्याच्यामध्ये काय केलं असेल तर ते पोलीस प्रशासन तपास करत आहे. तर माझं सर्वांना जाहीर आणि नम्र ह्याच्यामध्ये आव्हान आहे, ह्याच्यामध्ये सिंपती देण्या इतका हा समाज दूधखुळा नाही. ते जाणीवपूर्वक जे राहुल गांधी संसदेमध्ये बोलले तेच अबू आझमी बोलले, तेच आज आमच्या इथे कोल्हापूरमध्ये माजी पालकमंत्री बोलतायत. मला असं वाटलं नव्हतं की माननीय छत्रपती श्रीमंत शाहू महाराज याबद्दल जे लोक गेले होते त्या ठिकाणी त्यांना अतिरेकी बोलतील, हे खेदजनक आहे. आमची छत्रपती शाहू महाराजांच्या ना विनंती आहे की त्यांनी आपले हे शब्द मागे घ्यावेत आणि जे काही झालं त्याच्याबद्दल त्यांनी शोक व्यक्त करावा, त्याबद्दल आमचं दुमत नाही. आणि कोल्हापूरमधल्या सर्व हिंदू बांधवांना आव्हान आहे, शिवप्रेमी गडप्रेमींना आव्हान आहे की विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन या विषयाच्या मागे सर्वांनी उभा राहावं. आणखीन एक मुद्दा म्हणजे विशाळगडावरती जी पशुबळी पशुहत्या जे करत होते त्या स्लॉटर हाऊसचा जो ठेका होता तो वर्षाला त्यांना सत्तावीस लाख रुपये त्या दर्ग्याला देणगी स्वरूपात मिळत होते. मूळ दुखणं येत आहे की जे पैसे मिळत होते ते बंद झाले. त्यानंतर जे लोक भक्त म्हणून त्या ठिकाणी जे प्रसाद चढवायला जायचे तर त्याच्यामधला एक ठराविक विशिष्ट भाग ते काढून घ्यायचे आणि त्याच्यावरती हे सगळं चालत होतं. तर पैसे बंद झाले, खाईप्यायचं बंद झालं, यामुळं कुठेतरी त्या लोकांच्यामध्ये आक्रोश होता. म्हणून त्यांनी सकाळ सकाळी जे लोक पाहणी करायला गेले होते प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्यावरती हल्ला केला. आणि ज हे विशाळगडावरचं अतिक्रमण कसे थांबेल, कोर्टात जाऊन आपल्याला काय स्टँड मिळेल, तो लोकांना प्रोवोक करायचं आणि प्रोवोक केल्यानंतर लोक ज्यावेळी हे करतील, काहीतरी उप उपद्रव करतील, त्या उपद्रवाचा आधार घेऊन कोर्टात जायचं आणि कोर्टातून स्टे मागायचा. आणि आज माननीय उच्च न्यायालयाने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तशा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आज त्यांना स्टे मिळाला. तर माझं सर्व हिंदू बांधवांना, शिवप्रेमींना, गडप्रेमींना हेही आव्हान आहे की एखादा विषय ज्यावेळी संविधानिक मार्गाने चाललेला असतो तर तो संविधानिक मार्गाने सोडवणं गरजेचं आहे. आपण जहाल स्टेटस ठेवून रिॲक्शन देऊन तो विषय संपत नाही. मागे ज्यावेळी स्टे दिला गेला काही लोकांना, त्या स्टेमध्ये सुद्धा गेल्यावेळी विशाळगडावरती महाल महाशिवरात्रीच्या दिवशी जी तोफ उडवली गेली होती त्याचा त्यांनी पुरावा म्हणून वापर केला आणि त्या पुराव्याच्या आधारे त्यांनी हा धार्मिक विषय आहे, आम्हाला एका विशिष्ट धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे असं दाखवून त्याच्यामध्ये कोर्टाकडून स्टे घेतला. तर माझं सर्व गडप्रेमी शिवप्रेमींना पुन्हा एकदा आव्हान आहे की जो सनदशीर मार्गाने चाललेला विषय आहे तोच आपल्याला शेवटापर्यंत घेऊन जाईल आणि त्याच्यातून योग्य तो विषय योग्य त्या पद्धतीने हाताळला जाईल. धन्यवाद.
न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.